नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कोयनानगरमधील स्वयंभू शिवलिंग मंदिरामध्ये. आज श्रावणातील पहिला सोमवार आणि याच पहिल्या सोमवारा दिवशी कोयनानगरमधील या मंदिरामध्ये भक्त भाविकांची तुफान गर्दी होत आहे. भक्त भाविक या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी येताना दुधाची पिशवी घेऊन येत आहेत, मात्र दुधाचा अभिषेक या ठिकाणी केला जात नसल्यामुळे या ठिकाणी नवीन उपक्रम वापरलेला आहे. तो म्हणजे दुधाचा अभिषेक न करता या ठिकाणी भक्त भाविकांनी आणलेले दूध हे भक्त भाविकांना तापून या ठिकाणी ते प्रसाद म्हणून देण्याचा एक उपक्रम, चांगला उपक्रम राबवलेला आहे. या मंदिराचे जे सेवक आहेत ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की श्रावणातील हा पहिला सोमवार कसा काय जातोय.
नमस्कार, मी इथला पुजारी नरसिंग धोंडीराम देशमुख. अनेक वर्षांनी आलेला हा दुर्मिळ योग 71 वर्षांनी जवळजवळ आलेला आहे. श्रावण सोमवारी सुरू होतो आहे आणि सोमवारी संपतो आहे. आमच्या इथे एक प्रथा अशी आहे की गेले अनेक वर्ष म्हणजे 12-13 वर्ष झाली की असं करतो की ज्यावेळेस सुरुवातीला जो अभिषेक होतो त्याच्या तो पंचामृताने होतो, परंतु त्याच्यानंतर आणणारे सगळे भक्त भाविक लोक जे दूध आणतात ते आम्ही तिथं पिंडीवरती न ओतू देता इथं एक गरम करून भक्तांना ती प्रसाद या रूपी आम्ही देण्याचा एक उपक्रम चालू केलेला आहे. आणि त्यासाठी अनेक भाविक भक्त आम्हाला अनेक सरळ हस्ते मदत करतात. त्यांच्या भावना जरी उफाळून आल्या तरी पण आम्हाला ते दूध दिल्याशिवाय इथून पुढे जात नाहीत आणि तेच आम्ही दूध गरम करून त्याच्यामध्ये साखर आणि ग्लास वगैरे सुद्धा लोकांच्या सहभागातूनच दिलं जातं. त्याचबरोबर इथलं मंडळ आहे, ते मंडळही अनेक प्रकारचे सहकार्य करत असते आणि अशा प्रकारे हा उपक्रम आपण इथे चालू केलेला आहे. आणि त्यासाठी भाविक भक्त अनेक म्हणजे दिवसाला जवळजवळ अगदी नाही म्हटलं तरी 70-80 लिटर दूध आमच्या इथे आपल्या इथे संपलं जातं. त्याबद्दल सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आलेल्या सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देतो पुनश्च. आणि तसंच लोकसम्राट यांचे संपादक भरत कुराडे आणि त्यांचे सहकारी यांचंही सुद्धा अभिनंदन करून त्यांनाही शुभेच्छा देतो की ईश्वर त्यांचं सर्वांचं कल्याण करो. ही शुभेच्छा.
येणारे श्रावणी सोमवार असतील किंवा श्रावण कसा काय या ठिकाणी काय उपक्रम राबवले जातात का?
नाही, इथे उपक्रम म्हणजे कसं दर दिवशी दर सोमवारी प्रत्येक जणांचा अभिषेक असतोच. तो सकाळी एक अभिषेक होतो, म्हणजे तो सामूहिक, म्हणजे जर का 4-5 जण आले तर 4-5 जण, त्याच्यानंतर अभिषेक नाही होत. आणि जर का कोणाला करायचा असेल तर मग तो इतर कोणीतरी पुजारी आणून त्यांनी त्यांच्याकडून करून घ्यावं, कारण आम्हाला वेळ भेटत नाही. आम्ही इथं हे दूध वाटपाचा कार्यक्रम सुरू असतो आहे आमचा.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने या ठिकाणी श्रावण मंदिरामध्ये, या शिवलिंग मंदिरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवले जातात आणि या सर्वांना, सर्व भक्तभाविकांना या श्रावणाच्या LOKSamrat maharashtra news माध्यमातून सर्वांना शुभेच्छा. अशाच घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.